नमस्कार मैत्रिणींनो, swamini vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सहावार साडीपासून नऊवार साडी कशी नेसायची. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नऊवार साडी म्हणजे महाराष्ट्राची शान. महाराष्ट्रातील कोणताही कार्यक्रम असो तो नऊवारी साडीशिवाय पूर्ण होतच नाही. त्यामुळे नऊवार साडीला खूपच महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये महत्त्व दिले जाते. पण प्रत्येक वेळेस नऊवार साडी आपण विकतच घेऊ असं नाही होऊ शकत. मग सहावार साडीपासून नऊवार साडी कशी नेसायची, चला तर मग ह्या व्हिडिओमध्ये बघूयात. जेव्हा नऊवार साडी नेसायची असते तेव्हा साडी काठपदर आणि उठून दिसेल अशी डार्क रंगाची साडी घ्या. म्हणजे त्या साडीचा काठा कॉन्ट्रास्टमध्ये असेल अशी साडी तुम्ही निवडा, कारण डार्क रंगाच्या साड्या ह्या दिसायला अतिशय सुंदर आणि शोभून दिसतात. साडी घेतल्यानंतर साडी नेसताना ती लेफ्ट साईडला थोडीशी सोडायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही तशी साडी सोडायची आहे आणि नंतर बरोबरमध्ये गाठ बांधायची आहे. तुम्ही साडीच्या आतमधून लेगिन्स किंवा शॉर्ट्स घालू शकता. गाठ ही पॅक बांधायची आहे जेणेकरून साडी निसटणार नाही. जो साडीचा लेफ्ट साईडला सोडलेला पदर पायाच्या मधून घेऊन पाठीमागे प्लेट्स करून पुढच्या साईडला खोसायचा आहे, जो की मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला आहे तशाच पद्धतीने तुम्हीही खोसून घ्या. आणि त्यानंतर दुसऱ्या साईडलाही सोडलेली साडी त्याचप्रमाणे पायांच्या मधून घेऊन मधून घ्यायची आहे आणि आता साडीची पुढे घेऊन साडीची पिन करायची आहे. अशा पद्धतीने आपली सहावार साडीपासून नऊवार साडी तयार झाली.